लाडकी बहीण योजनेचे सर्वात मोठे अपडेट आज दुपारी 1 वाजता प्रशासनाकडून प्राप्त झालेले आहे. आज सकाळी 7 वाजल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता अनेक महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांच्या खात्यात 3-3 हजार रुपये जमा होत आहेत, तर काही बहिणींच्या खात्यात मात्र फक्त 1,500 रुपयेच त्यांच्या खात्यात जमा होत आहेत. आता हा फरक नक्की कशामुळे पडत आहे, कोणत्या महिलांना डबल लाभ मिळतोय आणि कोणत्या महिलांना फक्त फेब्रुवारी महिन्याचेच पैसे मिळत आहेत, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सोबतच आज दुपारी 1 वाजता प्रशासनाकडून एक अतिशय महत्त्वाचे असे अपडेट आलेले आहे की ज्यानुसार अनेक महिलांना या योजनेतून प्रशासनाने वगळलेले आहे. आता या महिलांना अजिबात फेब्रुवारी असेल, मार्च असेल, कोणतेही हप्ते इथून पुढे मिळणार नाहीत. या बहिणी नक्की कोणत्या आहेत, प्रशासनाने नक्की कोणते निकष नवीन त्या ठिकाणी लादलेले आहेत, ही संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पहा, सुरुवातीला ज्या महिलांनी या ठिकाणी कमेंट्स करून सांगितले आहे, जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत, त्या जिल्ह्यांची यादी मी या ठिकाणी तुम्हाला वाचून दाखवतो. तर बघा, यामध्ये पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यातून सर्वात जास्त कमेंट्स येत आहेत की होय, आमच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर नाशिक आणि जळगाव याही जिल्ह्यांमधून कमेंट्स या येत आहेत. भरपूर महिलांनी या ठिकाणी पैसे जमा झाल्याबाबत या जिल्ह्यातून देखील कमेंट्स केलेले आहेत की आमचे देखील पैसे आता या ठिकाणी जमा झालेले आहेत. सोबतच धुळे, वर्धा आणि नागपूर तसेच मुंबई सिटी आणि मुंबई उपनगर याही भागातील महिला कमेंट्स करत आहेत की होय, आम्हाला देखील आत्ताच थोड्या वेळापूर्वी पैसे हे जमा झालेले आहेत. सोबतच अकोला, अमरावती जिल्ह्यातील महिलांनी देखील पैसे जमा झाल्याबाबत कमेंट्स केलेले आहेत. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर आणि बीड याही जिल्ह्यातून अनेक महिलांनी खात्यात पैसे जमा झाल्याबाबत कमेंट्स या ठिकाणी केलेले आहेत. आता तुम्ही हा व्हिडिओ नक्की कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात लगेचच आम्हाला कमेंट्स करून सांगा. सोबतच तुम्हाला किती पैसे जमा झाले हे देखील कमेंट्स करून सांगा, कारण की शक्य झाले तर आम्ही तुम्हाला सांगू की तुमच्या जिल्ह्यात किती रुपयांचे वाटप हे सध्या सुरू आहे. कारण जे काही 12 जिल्हे आपण या ठिकाणी पाहिले त्यातील काही जिल्ह्यांमध्ये फक्त 1500 रुपये त्या ठिकाणी बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत, तर काही ठिकाणी मात्र 3-3 हजार रुपये जमा झालेले आहेत. 3000 रुपयांचे वाटप या ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये झालेले आहे. आता हा फरक नक्की कशामुळे झाला आहे आणि कोणत्या महिलांना शासनाकडून वगळण्यात आलेले आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर बघा, कालच महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सांगितले होते की आम्ही 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणजेच जागतिक महिला दिवसाच्या मुहूर्तावरती महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा करणार आहोत.
त्यात फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता आणि मार्च महिन्याचा 9वा हप्ता असे दोन्ही हप्ते 3,000 रुपये आम्ही जमा करणार आहोत, असे वचन देखील कालच्या दिवशी त्यांनी दिले होते. आणि त्यानुसारच मित्रांनो, आज सकाळी 7 वाजल्यापासून महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तसे मेसेज देखील महिलांना मोबाईलवरती येत आहेत. दिवसभरापासून महिलांच्या खात्यांमध्ये पैसे हे जमा होत आहेत. आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज महिन्याचा दुसरा शनिवार आहे, त्यामुळे बँकांना सुट्टी असते. दुसरा आणि चौथा जो काही शनिवार असतो त्या दिवशी बँकांना नेमकी सुट्टी असते आणि पहिला आणि तिसरा जो काही शनिवार असतो त्या दिवशी बँका या ठिकाणी सुरू असतात. परंतु आता हा जो काही दुसरा शनिवार आहे सर्व सरकारी बँकांना आणि खाजगी बँकांना आज सुट्टी आहे. परंतु तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तुमचे मेसेज चेक करा, तुम्हाला तुमचे पैसे जमा झाल्याबाबत मेसेज नक्की आलेला असेल. ज्यांचे खाते पोस्ट पेमेंट बँकेत आहेत, ज्या महिलांनी पोस्टात खाते उघडलेले आहे त्या महिलांना माहीत असेल की पोस्टाचे जे काही मेसेज असतात पैसे जमा झाल्याबाबतचे ते उशिराने येत असतात, तेव्हा त्यांनी काळजी करू नये. कारण की या ठिकाणी बँकांना जरी सुट्टी असली तरी देखील तुम्ही फोनपे वापरून, गुगल पे वापरून किंवा UPI यांच्या माध्यमातून तुमच्या खात्यातील बॅलन्स हा चेक करू शकता. सोबतच तुमचे पैसे जमा झाले की नाही हे देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या महिलांना फक्त 1500 रुपये मिळालेले आहेत आणि कोणत्या महिलांना 3000 रुपये आलेले आहेत. तर बघा, कालच आदितीताई तटकरे यांनी सांगितले होते की या योजनेत अशा अनेक महिला आहेत की ज्या 65 वर्षाच्या पुढील वय असलेल्या आहेत. अशा महिलांना आम्ही प्रत्येक महिन्यात या योजनेतून वगळत आहोत. मग आता झाले काय, या महिन्यात देखील म्हणजेच ज्या महिलांचे वय हे फेब्रुवारी महिन्यात 65 वर्षाच्या वर जात आहे त्यांना आम्ही या महिन्यात देखील वगळलेले आहे. बघा, ही जी काही योजना आहे लाडकी बहीण योजना, ही योजना 21 ते 65 वर्ष वय असलेल्या महिलांसाठी आहे. या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. या महिला या ठिकाणी पात्र समजल्या जातात. त्यामुळे ज्या ज्या महिलांचे वय 65 वर्षाच्या वर जात आहे अशा महिलांना या योजनेतून प्रत्येक महिन्यात वगळले जात आहे आणि अशाच महिलांना सरकारने त्या ठिकाणी 1500 रुपये जे आहेत ते जमा केलेले आहेत. मार्च महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यात आलेला नाही, कारण की फेब्रुवारी महिन्यातच त्यांचे वय हे 65 झाले होते. त्यामुळे या ठिकाणी त्यांना फक्त फेब्रुवारी महिन्याचाच हप्ता आलेला आहे आणि मार्च महिन्याच्या हप्त्यासाठी त्या महिला अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी त्यांना मार्च महिन्याचा हप्ता हा आलेला नाही आहे. हा झाला मुद्दा क्रमांक 1. त्याच्यानंतर मित्रांनो, मुद्दा क्रमांक 2 म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की सरकारने अर्जांची पडताळणी ही जोराने सुरू केलेली आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची जी काही पडताळणी आहे ती सरकारने जोरात सुरू केली आहे. आता यात ज्या ज्या महिलांच्या घरी चारचाकी वाहन आहेत, पडताळणी दरम्यान ज्या महिलांच्या घरी या ठिकाणी चारचाकी वाहन आढळत आहेत किंवा ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखांच्या वर आहे, ज्या महिला या हायफाय सोसायटीमध्ये राहतात किंवा ज्या महिला शासनाच्या इतर योजनांचा लाभ हा आधीच घेत आहेत, अशा जेवढ्या पण महिला आहेत त्यांना अजिबात या ठिकाणी हप्ता हा आलेला नाही आहे. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबात रेशन कार्ड हे पांढरे आहे अशा महिलांना देखील या ठिकाणी हप्ता हा मिळालेला नाही आहे. त्यांना आता या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. सोबतच एकाच कुटुंबातून जर 2 महिला या योजनेचा लाभ घेत असतील त्यापैकी एका महिलेला पैसे हे आलेले नाही आहेत. फक्त एकाच महिलेचे पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत, ते देखील ती महिला पात्र असेल तर. त्यामुळे ज्या कुटुंबातील 2 महिला या योजनेचा लाभ घेत असतील त्यापैकी एका महिलेला या ठिकाणी या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, सरकारला शंका होती की ज्या महिला या योजनेसाठी अपात्र आहेत त्यांना फक्त फेब्रुवारी महिन्याचा लाभ दिला आहे, कारण की अजून सरकारने पडताळणीही बंद केलेली नाही, पडताळणीही सुरू आहे. त्यामुळे मार्च महिन्याचा जो काही लाभ आहे तो त्यांना मिळालेला नाही आहे. आतापर्यंत 3500 कोटी रुपयांचे वाटप सरकारकडून करण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी महिला ज्या काही आहेत ज्यांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे त्यांची संख्या आहे 2 कोटी 52 लाख इतकी या महिलांची संख्या आहे. तर मित्रांनो, जर आता इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा आता मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही जी काही आहे ही फक्त 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यावेळी ही योजना सुरू झाली होती तेव्हापासून तर आतापर्यंत बऱ्याच मुलींनी आपल्या वयाची 21 वर्षे हे पूर्ण केलेले आहेत आणि त्या मुलींना आता या योजनेमध्ये समाविष्ट कशा पद्धतीने करावे असा महत्त्वाचा असा प्रश्न सरकारपुढे उभा आहे. कारण की या मुली ज्या काही आहेत त्या आता या योजनेसाठी पात्र ठरतात. त्यामुळे सरकारला या योजनेची नवीन नोंदणी सुरू करावी लागणार आहे आणि त्यांच्यासाठी अधिकची आर्थिक तरतूद देखील या ठिकाणी सरकारला करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे ज्या महिला अशा आहेत की ज्या मागच्या महिन्यात या योजनेसाठी पात्र होत्या पण या महिन्यात त्यांचे वय 65 वर्षाच्या पुढे गेल्यामुळे त्या महिला या महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत, म्हणून त्यांना या महिन्याचा लाभ हा आलेलाच नाहीये. आता आज दुपारी 1 वाजता शासनाकडून जे काही एक महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर बघा, अशा काही महिला आता या ठिकाणी आहेत ज्यांना एक हप्ता देखील आता पुढे मिळणार नाहीये. तर त्या कोणत्या महिला आहेत? तर बघा, ज्या महिलांच्या नावात बदल आहे म्हणजेच आधार कार्डवर काही वेगळेच नाव आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पोर्टलवरती फॉर्म भरते वेळेस त्यांच्याकडून नावात चूक झालेली आहे किंवा बँक पासबुकवरती त्यांचे नाव काही वेगळेच आहे, अशा ज्या काही महिला आहेत आता त्यांना या ठिकाणी लाभ दिला जाणार नाही, त्यांचे पैसे थांबवण्यात आलेले आहेत. हे एक सर्वात मोठे असे अपडेट देण्यात आलेले आहे. त्यांना पैसे वाटप झालेले नाही. ज्या महिलांची पडताळणी पूर्ण झाली आणि त्या या योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत त्यांना सरकारने 3000 रुपये जमा केलेले आहेत आणि ज्यांची पडताळणी अजून सुरू आहे त्यांना फक्त फेब्रुवारी महिन्याचा लाभ हा आलेला आहे. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर त्यांना देखील मार्च महिन्याचा लाभ हा जमा केला जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, काही महिलांना या ठिकाणी 1500 रुपये जमा झालेले आहेत तर काही महिलांना या ठिकाणी 3000 रुपये जमा झालेले आहेत. परंतु ज्या महिला या योजनेसाठी खरोखर पात्र असतील त्या महिलांना या ठिकाणी फेब्रुवारी आणि मार्च याच्या दोन्ही महिन्यांचा लाभ हा लवकरच जमा केला जाणार आहे.